नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे बरं का. एकदम मस्त असं वातावरण झालंय, पावसाचं वातावरण झालेलं आहे. म्हणजे 2 दिवस झाला आमच्याकडे इतका मुसळधार पाऊस पडतोय का नाही की बघा. आणि असा पाऊस पडत असता का नाही तर मग काय असल्या पावसात जीभ म्हणजे लयच बघा चटुरी असती, काहीतरी असं चटपटीत खाऊशी वाटतं. आणि चटपटीत खाऊ वाटताना आमचा दादा काय म्हणतोय बघा.
आय, आज काय ग मग भजी बनव की मस्त पैकी.
मग आज आहे का ना आजच्या रेसिपीत आहे का नाही आम्ही बनवणार मस्त अशी खेकड्यासारखी का नाही कांदा भजी. आता कांदा भजी म्हणली की सगळीच बनवतात आणि कांदा भजी बनवण्यासाठी का नाही लय काही साहित्य लागत नाही. तर आता जे साहित्य लागतंय का नाही ते आपण बघून घेऊया. भजी बनवण्यासाठी का नाही मी घेतलंय घरच्या डाळीचं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी 2 मोठं मोठं कांदा असं घेतलेलं आहे. इथं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, थोडासा वावा, हळद आणि थोडासा आपला खायचा सोडा टाकायचा. त्यासाठी मस्त अशी भजी होत्यात. आणि आपल्याला मिरची लागणार आहे आणि तळायसाठी तेल लागणार आहे. तर ते तुम्ही म्हणताल की कांदा भजी करतात आणि एवढ्या मोठ्या मिरच्या घेतल्या तुम्ही ह्यांनी, तर ह्याच्यातली मिरची का नाही आपल्याला तळून भज्याला तोंडी लावण्यासाठी आपल्याला मिरची सुद्धा तळायची. तर चला आता सगळ्यात अगोदर आहे का नाही आपण कांदा चिरून घ्यायचा आहे. इकडं चूल सुद्धा आता काय होतंय, बाहेर पाऊस पडतोय, थोडंसं वाईट जरा सुद्धा ओला असल्यामुळं का नाही चूल बी बघा लवकर पेटानाशी झाली आता. पण आता उशीर झालं, तुफान घातलेलं आहे. आता चांगली अशी पेटायला लागलेली, तवर कढई तापस तवर भाज्याचं मळून घेते. आता का नाही आपल्याला खेकड्यासारखी भजी बनवायच्यात का नाही, म्हणून त्यासाठी 2 कांदे घेतलेले इथं, मोठं मोठं कांदे घेतलेले. ही पहिल्यांदा आपल्याला कांदे चिरून घ्यायच्यात.
आय, पाऊस पडतोया आणि त्यात लय लागतंय गार, भजी खाताना मजाच लय येणार आहे.
म्हणूनच भजी बनवती. आता भजी बनवायला का नाही आपल्याला उभा कांदा पाहिजे, आडवा चिरायचा नाही, मस्त असा उभा पातळ चिरायचा. आणखीन कांदा पातळ कांदा चिरून घ्यायचा असा, म्हणजे काय होतंय भजी एकदम मस्त अशी लागत्यात, अगदी कुरकुरीत आणि आतून एकदम जाळीदार अशी आपल्याला भजी बनवायची. तर आता ह्या मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्याच्यातली देठं काढायची आणि जेवढी आपल्याला भज्याला पाहिजेत का नाही तेवढी घालायच्या आता मिरच्या. पाऊस पडायला लागला की पोरांना सुद्धा वाटतं की काहीतरी व्हायचं वेगळं वेगळं खायला असावं. आता मस्त असा बाहेर पाऊस बी पडतोय आणि वाटतंयच की आता भजी असावी तर दुसरं काय असावं. मग अशी म्हणला करतो का गाय भजी, म्हणलं बरं बाबा चल करते भजीच करते. आता आता आपल्याला पहिल्यांदा कांदा चिरून झालेला आहे, मिरची चिरायची. मिरची आता आपल्याला व्हायचं कशी पोरं खात असतात का नाही, मग कमी जास्त करायला येते. या चिरून झालेल्या आहेत आपल्या. आता ह्याच्यात घालायचंय आपल्याला पीठ. आता खेकडा भजीला का नाही पीठ लय वापरायचं नाही. आता तुम्हाला दाखवते मी. एकदम खेकड्यासारखी भजी करायची आता बेसन पिठाची. आता एवढं बेसन पीठ ठेवलेलं आहे. आता ह्याच्यात ना ओवा टाकायचा, एक चमच्याचा सुमारे ओवा. ओव्याने काय होतं असल्या वादळीच्या दिवसात का नाही पोट खराब होत नाही ना, म्हणून आपल्याला ओवा टाकायचा. आणि भाज्याला वास सुद्धा मस्त असा येतोय. एक चमचा हळद घालायची आपल्याला आणि एक अर्धा चमचाच फक्त खायचा सोडा घालायचा आहे, जास्त सोडा आपल्याला ना घालायचा नाही. आणि चवीपुरतं मीठ घालायचं. आता का नाही ही सगळीकडून आपल्याला आधी मिक्स करून घ्यायचंय. आता का नाही ह्याच्यात का नाही आपल्याला कच्चं तेल घालायचंय, एक फक्त अर्धी पळी. काय होतंय कच्चं तेल जर आपण पीठ मळताना घातलं का नाही की भज्याला अशी आतनी चांगली अशी जाळी सुटते आणि पाण्याचं प्रमाण कमी लागतंय. भजी चांगली अशी चवदार होत्यात, एकदम कमी साहित्यात होत्यात बघा. भज्याला का नाही कोथमीर कधी वापरायची नाही, कोथमीर घातली का नाही की भज नेहमी उगरास लागतं या. म्हणून आमच्या आत्या आम्हाला सांगतात का नाही अजिबात भज्याला कोथमीर घालायची नाही, आम्ही घालत नाही. आता ह्याच्यात का नाही एकदम तुम्हाला वाटतं हे सुट्ट सुट्ट झालं या, पण ह्या खाली बेसन पीठ आहे, एकदम नकळत वाटलं तर आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा आहे ह्याला, एकदम थोडस. आणि चांगलं असं दाबून दाबून पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. एकदम छान असं आपलं मस्त पीठ मळून झालेलं आहे बघा, जास्त कमी पाण्याचा वापर करून.
आई लवकर बनव.
हो झाला आता. आता 5 मिनिटं ही साईडला ठेवून आपल्याला तापलेल्या कढईत का नाही तेल गरम व्हायला घालायचे. कढई आता चांगली गरम झालेली आहे, त्याच्यात घालायचं आता आपल्याला तेल. तेल आता चांगलं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम व्हायला ठेवलेलं आहे, तवर वायची पीठ सुद्धा भिजतंय 2 मिनिटं आणि तोपर्यंत एका नाही आपण मिरच्या वायचं अशा चांगल्या अशा उभ्या चिरून घेऊया. म्हणजे काय होतं या भाज्या बरोबर का नाही मिरच्या अशा चांगल्या चवदार लागतात. आता जेवढ्या आपल्याला मिरच्या पाहिजेत ना भजीच्या बरोबर तोंडी लावायला तेवढ्या अशा चिरून घेते. चला आता इकडे तेल सुद्धा तापलेलं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे, आता भजी सोडूया ह्याच्यात. एकदम हॉटेल सारखी बघा, एकदम मस्त असा का नाही कांदा भजी का नाही खेकड्यासारखी का नाही आपल्याला करायचं. तर चांगली भजी आपल्याला चांगली फसलेली दिसते तर बघा एकदम कलर ह्याचा बदललाय. आता आपण दुसऱ्या अंगणी ही भजी का नाही भाजून घ्यायची. तर मस्त अशी भजी बघा एकदम कुरकुरीत अशी, ह्याचा कलर दिसतो इतका मस्त. आता दुसऱ्या अंगणी आपण भजी पलटी करायच्या. तर मस्त अशी भजी बघा आपली भाजलेली इथं. आता पितळीत काढून घ्यायची.
बघा एकदम मस्त अशी आपली भजी दिसते. तर आता परत आपण त्याच पद्धतीने दुसरी भजी करायची. तर पाऊस पडायला लागल्यावर असं बारक्या पोरासनीच काय, पण मोठ्या माणसाला बी वाटतं ना वाईच काहीतरी खायला असावं. वाटतं का नाही?
वाटतं.
मस्त अशात आपली भजी झाली. तर आता शेवटचा गाणं राहिलेला आहे, तेवढा घेते करून. सगळी भजी आता आपली करून झालेली आहेत. आता आपल्याला घ्यायच्या तर मिरच्या तळून. मस्त अशा मिरच्या आपल्या तळल्या गेलेल्या आहेत. आता ह्याच्यावर काढायच्या आणि आपल्याला ह्याच्यावरती असं मीठ टाकायचं. एकदम छान अशी आपली बघा मस्त अशी कुरकुरीत भजी तयार झालेली इथं. आता टेस्ट करायसाठी आमच्या दाद्याला देतो, म्हणजे आम्ही आता सगळीच खाणार आहे भजी. बघा मस्त अशी गरमागरम.
मंडळी भजी खायला
मस्त असं बाहेर पाऊस बी पडतोय, थंडी बी वाजती या, आणि त्याच्यात अशी गरमागरम भजी केलेली इथं. आज आता आमच्या आत्या बी रानात नाहीत ना गेले, आता 2 दिवस झाले पाऊस पडल्यामुळं का नाही आत्या सुद्धा आमच्या रानात गेले नाही, त्याच्यामुळं भजी खायला आमच्या आत्या आज गावलेल्या इथं. तर चला करूया सुरुवात.
चांगलं आहे ते भजी.
मस्त अशी बघा मऊ आणि बाहेरनी सुद्धा कुरकुरीत आणि आतनी बघा एकदम जाळीदार अशी. निम्मे भाज्याला ना कच्चं तेल वापरलं का नाही की आतून भाज्याला ना अशी जाळी सुटली जाते. बघू शकता तुम्ही.
एकच नंबर मंडळी.
हा बघा
बाहेर पडतोय पाऊस आणि खातोय भजी. अहो फिलिंग टाकत.
असं पाऊस पडला की पदार्थ खायला मिळतात नवीन नवीन आहे ना.
मिरची त्या भारी वाटतं.
चांगली झाल्यात का भजी?
एक नंबर. हॉटेल गाणी,
आत्या चांगले
चांगली झाली की.
हॉटेल वाणी.
हा ना.
हम्म.
या मग मंडळी, चला. आमचा जर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमची का नाही कुरकुरीत भजी अशी खेकड्या भज्यासारखी झालेली कशी काय झाली ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.